सांगोला तालुक्यातील नाझरे गावालगत सरगरवाडीचे हद्दीमध्ये मिरज पंढरपूर हायवेलगत असणारे हे जाळीचा मसोबा देवस्थान, हे देवस्थान फार जुने असून येथे लांबून भाविक भक्त अमावस्याला येत असतात. हा मसोबा जागृत आहे. कुठलीही गोष्ट मनात धरली तर ती सिद्धच होते, असा हा जाळीचा मसोबा. अगदी मान नदीच्या काठावरच आहे, नदीलगत, आणि एकदम जुने ठिकाण आहे. झाडी आहे दाटमध्ये.